Bavdhan Khillar YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आता सध्या श्री राजू काका भोसले यांच्या गोठ्यावर आहोत. अतिशय चांगल्या गाया ह्या तुम्हाला दाखवतोय आता. तर नमस्कार काका.
नमस्कार.
तर हे आता मोठा खोंड झाला आपला.
हो.
कुठल्या गाईचं आहे?
ह्या गायचं आहे.
आता ती आपली घरचीच गाई आहे?
घरचीच गाय.
आता ती कधी आणली काय?
ते बरेच दिवस झाले आपल्याकडे.
होय.
हो.
म्हणजे आपण लहानाची मोठी
हो, लहानाची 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 मोठी.
म्हणजे कालवड आणली होती?
हो, कालवड कालवड.
आता साधारण किती दुपटी झाली?
ती 7 दुपटी झालेत.
सात होय.
एक कालवड आणि 5 खोंड झालेत.
5 खोंड झाली. आणि ती गाय?
ती गाय आत्ता आणली आहे.
होय, मग त्याचं ती वासरू आहे का?
हा, ती.
ती वासरू होय ती.
हो.
त्याला बैल कुठला दाखवलेला काय?
त्याला ती शिमेच असेल.
होय.
मांढरेची नाही बा, बगाड्याची.
हा हा हा. बरं, आता ही बैल आपला तो खोंड कुठल्या ह्याच गाईचा?
ह्याच गायचा आहे.
आता किती दिवसात आहे हा?
हा दुसरा झाला आत्ताशी.
होय, आता चालू बिलू केलाय तुम्ही?
थोडा थोडा केलाय केलाय चालू बाबरीला ह्याला.
आणि ती एक वासरू?
हो, ही ही वासरू ह्याच गायचं आहे.
धरून बिरून देतो तुम्हाला?
हा.
मारत नाही काय नाही काय?
नाही, नाही.
एका कासऱ्यावर काय?
कायम काय.
आता शिंग बिंग त्याची एकसारखी आहेत.
हो.
हो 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 हो. शिंगाला नाही ना आपण काय केलं?
नाही अजून.
पहिल्यापासूनच एकसारखी आहेत ना?
अजून काही त्याला धक्का लावला नाही.
होय.
शिंगाला नाही आणि कशाला नाही धक्का.
होय.
शिंग अजून त्याची केली सुद्धा नाहीत.
होय. हो. आता किती वर्ष झाली त्याला साधारण?
अहो, आता 2.5 वर्ष झाल्यानंतर दात लावतो.
बर.
आता ते दुसरा झाला या.
दुसरा झालाय.
हो.
मग 3 एक वर्षाचा आहे म्हणा.
हो.
3.5 वर्ष.
3च वर्षाचा. आताशी दुसरा आहे.
अजून बराच मोठा होणार.
हो.
आता शिंगाला काय ते तेल लावलंय काय?
तेलच आहे लावलेलं आपलं खोबरेल.
होय, ते कशासाठी का?
खोबरेल तेल आपलं लावलंय.
उन्हात असते ना.
उन्हात ना शिंगवायच मऊ होतेत ना.
होय. आता ह्याच्या अगोदर तुमच्याकडे किती बैल होती?
ह्याच्या अगोदर ते बरीच बैल होती आमच्याकडे.
मग त्याच्या अगोदर एखादा असा तुमच्या अस्मरणातला किंवा एखाद्या बैलाचं लय त्यानं आपल्याकडे काम केलं किंवा लय वर्ष होत?
आता तो एक होता की शेपूट तुटका होता, 2 वर्ष होता.
होय. आणि त्याच्या अगोदरचा एखादा?
त्याच्या अगोदर होती की ते हिरा म्हणून एक होता, ते स्वभाव बसने घेतला होता.
होय. तो किती वर्ष बैल होता आपला?
तो 5-6 वर्ष होता की.
होय.
हो.
दुर्वीत कधी आलता का त्याला?
हा, दुर्वीत पण आला होता.
होय.
दुर्वी झोपला होता. परत गणपती मोरगाववरनं मी आणला होता बैल पाचशे शिंगाचा.
होय.
तो सुद्धा बैल माझ्याकडे 5-6 वर्ष होता.
चांगली बैल होऊन गेली तुमची.
चांगली चांगली बैल शेलकी पळाली.
मग आता ही घरी ज्या वेळेस तुम्ही खोंड तयार करताय किंवा आता हे दोन तीन काय काय काळजी घेता, काय काय
त्यांना ती पेंड, शेंगदाणा पेंड आहे, परत मका भरड आहे, गव्हाचं पीठ आहे.
आता वासरू किती वर्ष पित होत हे?
हे एक वर्ष वासरू पित होत.
होय, कम्प्लीट.
कम्प्लीट.
नंतर लावली जाईल.
नंतर लगाई लावली आहे. अजून
जेणेकरून त्याला आईचं दूध भेटलं की चांगलं पोषक असतं.
हो, पोषक असत.
आता लय जण म्हणतात की आपल्या इथं वातावरण चांगलं नाही. आता आता बैल चांगला मोठा झालाय, दुसरा आहे, अजून लय मोठा होणार आहे, तर काय कारण आहे मोठं होत नाही बैल?
कारण कसं आहे माहितीये का, आपण त्याला इंजेक्शन बिंजेक्शन पोरागत जर त्याला आपण जपलं, इंजेक्शन बिंजेक्शन त्याला हे केली, हाडवाडीची म्हणा, उंचीची म्हणा, टॉनिक म्हणा, हे दिलं तर ते वाढतात की.
रती वेळच्या वेळेस काय असेल ती.
रती वेळच्या वेळेस. शेंगदाणा पेंड आहे, मका भरड, आपलं गव्हाचं पीठ हे देतो आम्ही आपलं त्याला.
मग आता ह्याला कधीपासून झोपाय थोडं थोडं तुम्ही सुरुवात केली? एकदम झोपू शकत नाही.
नाही, आता आगोटीपासून आम्ही गेली झोपायला सुरुवात.
म्हणजे रेगाड्याला थोडासा हाणला?
पाबारीला झोपला होता.
थोडा थोडा.
थोडा थोडा थोडा.
मग त्याला भाज्या बायलावर झोपला?
हा, बाध्या बायला बरोबर झोपला होता.
मग किती वेळ हाणला काय?
एक अर्धा तास चालवला होता आम्ही.
होय.
हो.
पहिल्याच दिवशी का कसं काय?
पहिल्या पहिल्या दिवशी इथेच आपलं पेरताना.
होय.
सोयाबीन पेरताना या ऊसाच्या वावरात.
हे थोडं थोडं बैल चालू केला की चालू होतं.
चालू होतो.
आता बरीच लोक म्हणतात बारीक वासर करून बैल करायचं लय अवघड काम.
काय आता शेवटी आता आपण एकाच जरी बैल घ्यायचा म्हणलं तर 2 आणि 3 लाख रुपये घालवण्यापेक्षा मग घरचाच सांभाळलेला झोपला तर काय वाईट होतोय का?
आणि बैलाची खात्री येते तेवढ्या की बैल ही होणार नाही, कमी पडणार नाही.
आणि आपली गॅरंटी हो. कमी पडणार नाही म्हणून.
आता गेल्या वर्षी बगाडा झोपलेला का त्याला?
जाताना झोपला होता आपला स्टँडवर.
होय.
शेवळच घातला होता.
मग आता घरीचाच बैल करायचा?
घरचा घरचाच करायचा.
आता ह्या खोंडांचं आता किती वय आहे साधारण त्या?
शो खोंड आहे 8 8 7 महिन्याचा आहे. ते अजून काही कळली नाही, अजून पितू जास्तीला.
आता तो बी खोंड चांगला जातवान दिसतोय.
तो 3 3.5 महिने, 4 महिन्याचा आहे तो खोंड.
आता ही ही बी तुम्ही मोठं करणार?
हो, मोठं मोठं. हे भाऊ भाऊ आम्ही घरी करणार आहे.
होय.
ठेवणार आहे.
ती दोन्ही वरील?
हो, ही दोन्ही एकच भाव, आपला भाऊ भाऊ जोडी घरचीच करायची तयार.
मग आता पळाव क्षेत्रातले बैल खोंडांना मागणी मग तुम्ही बैल घरची करायचं म्हणताय?
आहे की. हो.
पळवायचं कधी काय तुमच्या मनात आलं?
नाही काय डोक्यात. आमच्याकडे छकडी आहे सगळे, पण आम्ही नाही तसलं काय पळवत नाही.
का बरं? काय कारण काय?
नाही, कोण त्याला झटायचं आणि कोणी काय करायचं, कुठं त्याला न्यायचं आपण?
पळवायचा बी नाद हा लय
बेकार ना ते. ते आपलं बैल आपला केलेला तयार चांगला.
होय. आणि आपल्या बावधनकरांना सवय बगाड महत्वाचं आहे.
हो, महत्वाचं.
शहरी क्षेत्रात एक दोन माणसं आहेत किती आता आहेत की गावाच्या नावासाठी पण आपलं नाद हा भैरोबाच्या बगाडाला महत्वाचा आहे.
गावाच्या नावाखाली. महत्वाचा आहे.
आता मोकळे असते, आता बांधलं हे वासरू?
हे आत्ता बांधलेलं आहे, म्हणजे आता त्याला एक 2-3 महिने झालं दावं लावले, नाही तर मोकळच होतं ती.
होय, त्या वासरागत.
हा, त्या वासरागत दावच नाही त्यांना.
या. गाय आता ही चांगली मोठी धिप्पाड गाय, पण वासरू पेत असल्यामुळं आता ती जरा म्हणजे तिची ही अंगावर
लक्ष्मी नाही.
त्याचं कारण असं की वासरू पेत असल्यामुळे गाय तयार होऊ शकत नाही.
अजून फळली नाही ती.
अजून म्हणजे तिनं हे केलं नाही, फळली नाही किंवा मात केलं नाही, सीमेसवर नाही अजून. तर शक्यतो साधी गाय असणं खूप महत्वाचं. एखादा खूण झाला आणि हिंदू धर्माचं प्रतीक आहे, राज्यमाता म्हणून आता सरकारनं घोषित केले, तर प्रत्येकाने एक देशी गाय ही पाळलीच पाहिजे आणि चांगलं असतं. शेपटाला हात लावला किंवा तिच्यावरून हात फिरवला तरी बरीच अशी काशीला न न जाता एवढी पुण्य घडतात असं हिंदू धर्मात ग्रंथात ह्याच्यात सांगितलेलं आहे. तर आमचा एवढाच उद्देश आहे की प्रत्येकाने एक हिंदू धर्मात जन्माला आल्यानंतर गाय ही पाळलीच पाहिजे. आता ही गाय का म्हणून आणली तुम्ही? एक गाय असताना काय आहे? म्हणजे गाय जातीला चांगली.
मी म्हणलं चला आपल्या म्हणलं हाय चांगली आहे, आपली दोन गाया सांभाळूया देशी म्हणलं.
आता ह्याला बी वासरू येते.
हो, ते खोंड आहे.
तयार नाही.
हो.
आता ह्यांना खुराक बिराक काय?
आपलं सुग्रास देतो.
हा, आणि आता ही वासरू खायला लागले समजा.
हे यांना गव्हाचं पीठ देतो आपलं.
होय.
गव्हाचं पीठ आहे, परत टॉनिक आहे.
होय.
ते पाजतो आम्ही.
आता हे बराच वेगळ्या जातीचं म्हणजे जातवण दिसतंय, तोंड बिंड वासराचं चांगलं आहे. हो हो हो
हो हो.
पण वासरू जातवण.
हो, जातो नाही.
तोंडा बिंडाला, तळखुराला, पायाला.
सगळ्याला सगळ्यालाच चांगलं.
त्याला गळवंडी नाही अजिबात.
बटील नाही कुठं.
गळवंडी म्हणजे हे गळ्याकडचा भाग, पोळी त्याला म्हणतात.
पोळी, पोळी.
आता साधारण तुमच्याकडं तीन बैल आहेत म्हणायला काय हरकत नाही.
हो, तीन आहेत, तीन आहेत.
बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार व धन्यवाद.
धन्यवाद.